नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर तुम्ही माझे कोकणाचे ब्लॉग पाहिलेच असतील, तर नसतील पाहिले तर चॅनलवर जाऊन पहा, लिंक इथे देते. कोकणातून येताना मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे फणस आहे. त्याच्यानंतर ही आळूवडीची पानं आणले, म्हणजे आणलेत म्हणजे ॲक्च्युली ही गावच्या लोकांनी
भेट म्हणून दिले.
ही आळूवडीची पानं आहेत. त्यानंतर हे टाकळ्याची भाजी आहे. कोण कोण ही भाजी खातं नक्की कमेंट्स करून सांगा. ही आहे टाकळ्याची भाजी, ही मी आता उद्या बनवणार आहे. तर आळूवडी पण मी आज संध्याकाळी बनवेन, ती पण इथे ठेवते. आणि आता हा फणस जो आहे तो मी आता फोडणार आहे. पहिले इथे हाताला मस्तपैकी तेल लावून घेते. हे मी हाताला तेल लावले आणि जी सुरी घेणार आहे त्या सुरीला पण मी मस्त तेल लावून घेते. असं पूर्ण सुरीला, इथे पण जिथे आपण पकडतो तिथे पण. आणि मग हा फणस आता मी कापणार आहे. आहा, हा बघा फणस कापलाय मी. तर आणि हा जो चीक आहे तो पहिला मी पुसून घेते. हा चीक पुसून घेतला पहिले, ह्या ह्याचा पण पुसून घेते. व्यवस्थित चीक पुसून घ्यायचा. आणि आता मी हे हम्म मस्त गोड आहे. तर ही मधली
पात आहे ती कापून घेते मी पहिले. आणि ही बघा, मी ही पात कापून घेतले व्यवस्थित.
तर मी आता ही अशी गरे काढून घेते. ही अशी पात बाजूला केल्यामुळे त्याची हे असे गरे काढू शकतो आपण. हे बघा किती मोठे गरे आहेत. तर मी अशी सर्व गरे काढून घेते. तर हे बघा, अर्ध्याच फणसाचे गरे काढलेत, एवढे गरे निघालेत. आता हा अर्धा जो फणस आहे हा आईला आणि बहिणीला दोघींना देते. आणि हे आम्हाला गरे आहेत, हे वाडगंभर गरे आहेत. हे असे दिसताना खूप कमी दिसत आहेत, पण हे पूर्ण वाडगं भरले, एवढे गरे निघालेत. मस्त मोठा फणस होता आणि हे बरके गरे आहेत.
तर हे असे विदाऊट केमिकलवाल्या फणसाचे गरे खायला खूप छान वाटतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद. जय हिंद.